बघा देवेंद्र फडणवीस यांचा यांचं जे सरकार आहे या सरकारची निर्मिती ही खोक्यातून झाली आणि ज्यांनी ही घोषणा दिली पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा कोणी दिली तुम्हाला आठवत असेल या घोषणेचा जनक कैलास गोरंट्याल कैलास गोरंट्याल जे जालण्याचे तेव्हा आमदार होते आणि विधान भवनाच्या आवारात विधानसभा सुरू असताना आपण सगळे पत्रकार तिथे उपस्थित असतात आणि पुढे येऊन आमदार बोलतात त्यावेळेला आमदार कैलास गोरंटाल काँग्रेसचे यांनी पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा दिली आणि ती मग अख्या देशामध्ये पसरली आता पन्नास खोके एकदम ओके वाले कैलास गोरंटाल हे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये बरोबर आणि कैलास गोरंटल यांनी काल असं सांगितलेलं आहे की कालची विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी एका एका मतदारसंघात शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले किती आणि सरकारी वाहनातून पोलिसांच्या वाहनातून पैशाचं वाटप सुरू होत आणि झालं आणि त्यानंतर गोरंटल असं म्हणतात आमच्यासारखे कार्यकर्ते याला कुठे पुरे पडणार त्याच्यामुळे मला भाजपात यावं लागलं हे काल कैलास गोरंट्याल म्हटलेले आणि त्या देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये आलेल्या तेव्हा खोक्याची भाषा फडणवीस यांनी करू नये राहुल गांधी यांनी जी मोहीम उघडलेली आहे की प्रधानमंत्री मोदी यांनी शंभर लोकसभेच्या जारांवर प्रकारे हेराफेरी केली त्या संदर्भात देवेंद्रजीने बोलायला पाहिजे त्यांच्या मंत्रिमंडळात जे भ्रष्ट मंत्री बसलेले आहेत अजूनही खोक्यांची फोडा ताण सुरू आहे त्यांच्याकडे त्यांच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत बेरोजगारी वाढते त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे किती काळ तुम्ही त्याच्यामध्ये अडकून पडणार आहात उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र झालेले त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना अशा गमती गमती करण्याची सवय आहे एक विनोद म्हणून त्याकडे पाहायला पाहिजे मग हो काय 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 म्हणाले करणार म्हणा करणार मराठी भाषे संदर्भात आम्ही हिंसाचार करणार का उकडा ज्या ते उकडा हा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस हे राज्य मराठी माणसाचं आहे चांद्यापासून बांध्यापर्यंत आणि आमच्या बाप जाद्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे तुम्ही नाही दिलं तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जरा गप्पा आहात तुमचं मुख्यमंत्री पण ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार हे आम्हाला माहिती आहे मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार तुमचा कायदा तुम्ही काय मोरारजी देसाई व्हायला जात आहे का आमच्यावर गोळ्या घालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून हो धरतोय आम्ही धरणार आम्ही आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाहीये तुमच्या गुजरात मध्ये आधी तुमच्या म्हणतोय मी तुमच्या गुजरात मध्ये आधी हिंदी सक्ती आणि मग महाराष्ट्रावर लादा ज्या गुजरात काल राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे हा वीस लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरात मधून मारून हाकलून दिलं त्या अल्पेश ठाकूरला तुम्ही आमदार केले नंतर ना तुम्ही आम्हाला काय सांगताय तुम्ही नरेंद्र मोदी काय करतात ते पहा अमित शहा काय करतात ते बघा अमित शहा म्हणतात मी आधी गुजराती आहे मग आम्ही आधी मराठी नाही का अहो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस काय करायचं ते का दौड आम्ही पण म्हणतोय ना अटक करून दाखवा दौड मध्ये काल हिंसाचार झाला हे अर्बन नक्षलवाद होते कोण आले बाहेरून दोन आमदार भाजपचे आले आणि दंगल पेटवून गेले आले ना दोन आमदार जे मुळचे भाजपवाले नाहीये नव हिंदुत्ववादी स्वतःला समजणारे ते मध्ये येतात दौंड मध्ये येतात आणि दंगल पेटवून जातात काय करतोय तुमचा जनसुरक्षा कायदा हा भांडी कोणत्या कोठ्यावर नाचतोय सांगा ना काय सांगतात देवेंद्र फडणवीस हे फेल्युअर मुख्यमंत्री आहेत अपयशी मुख्यमंत्री आहेत त्यांचा फक्त फुगा फुगवलेला आहे जसा नरेंद्र मोदीची हो हवा भरलेली आहे फुग्यात तशी इथे देवेंद्र फडणवीस यांची हवा भरलेली आहे त्या भाजपच्या खर्चा समर्थनार्थ देवेंद्र हो महाराष्ट्राच्या शत्रूंसाठी पायगाड्या घालणारच आहेत महाराष्ट्राच्या शत्रूंसाठी पायगड्या घालणारच आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या खासदारांची चिंता नाहीये महाराष्ट्रावर मराठी माणसावर थुंकणाऱ्यांची चिंता त्यांना जास्त आहे आणि थुकी चाटतायत हे भाजपवाले महाराष्ट्र द्रोह्यांची बघून आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सहा तारखेला दिल्लीमध्ये येत आहे त्यांचा दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये हे सगळे विषय तिकडे घेतले जाते सहा सात आणि आठ तीन दिवस शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये आहेत सात तारखेला इंडिया आघाडीची बैठक आहे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झालेली आहे आणि स्वतः उद्धवजी तिथे येत आहेत मंत्री संजय शिरसाट ठीक आहे विडा बर संपून दाखवा संपून दाखवा दहा दहा हजार रुपयाला एक मध विकत घेतलं म्हणून जिंकलात ना आणि कसे जिंकलात हे राहुल गांधीने सांगितलंय आम्ही सांगू आता त्यांच्या वयाकडे पाहता मी काय फार शब्द वापरत नाही पण त्यांनी त्यांच्या वयाचं आणि केसावरील टोपाचं भान ठेवलं पाहिजे